तर इथे या चित्रात आपल्याला अगदी जास्त तापमानाला गरम केलेलं लोखंड दिसतंय. मला सांगा, हा कोणता बदल असेल? भौतिक बदल की रासायनिक बदल? थोडा विचार करू आपण. जेव्हा आपण लोखंड गरम करतो तेव्हा लोखंड हे लोखंडच असतं ना, त्याचं तापमान बदलतं, कदाचित त्याचा आकारही बदलत असेल, पण लोखंडाच्या अणूमध्ये कुठलाच रासायनिक बदल होत नाही ना. आणि थंड केल्यावर हेच लोखंड आपल्याला परत मिळतं की. तर लोखंडाला तापवणे, गरम करणे हा एक भौतिक बदल आहे, कारण इथं कोणताही नवीन पदार्थ तयार होत नाही. सुरुवातीला आपल्याकडे एक थंड लोखंड होतं, नंतर ते गरम झालं, इथं कुठलाही नवीन पदार्थ तयार नाही झाला, म्हणून लोखंडाला गरम करणे, तापवणे हा एक भौतिक बदल आहे. तर इथे बघा, या कुलपावरती आपल्याला गंज दिसतोय. तर मला सांगा, लोखंडाचे गंजणे हा नेमका कोणता बदल आहे? भौतिक बदल आहे की रासायनिक बदल? तर लोखंडाचे गंजणे हा एक रासायनिक बदल आहे. जेव्हा लोखंड बराच काळ पाणी आणि ऑक्सिजनच्या संपर्कात येतं तेव्हा त्यावरती गंज चढतो. तर गंज म्हणजे काय? तर लोखंडाच्या पृष्ठभागावर तयार होणारा तांबडट तपकिरी रंगाचा थर. तर हा एक रासायनिक बदल का आहे? कारण इथे लोखंडाच्या अणूंनी ऑक्सिजन आणि पाण्याबरोबर काहीतरी अभिक्रिया केली आणि त्यातून एक नवीन पदार्थ तयार झाला. तो पदार्थ म्हणजे आयर्न ऑक्साईड. आणि या आयर्न ऑक्साईडचे जे काही रासायनिक गुणधर्म आहेत ते मूळ लोखंडापेक्षा खूप वेगळे आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त भौतिक पद्धतीने तापवून किंवा थंड करून परत मूळचे लोखंड आपल्याला मिळवता येत नाही. त्यामुळंच लोखंडाचे गंजणे हा एक रासायनिक बदल आहे आणि हा बदल घडण्यासाठी बराच काळ, काही महिने किंवा काही वर्षे लागू शकतात.